नमस्कार, तुमच्या सर्वांच्या माझ्या चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला तुम्हाला गुरुवारी लागणारा आपण जे महालक्ष्मीचं कलश स्थापना करतो किंवा कुठलीही कलश स्थापना करतो त्यासाठी जे वस्त्र लागतं, जे देवीला आपण कलशाला असं आपण घालतो आणि त्याला देवी आईचं रूप देतो, ते वस्त्र कसं तयार करायचं घरच्या घरी अगदी पंधरा मिनिटांमध्ये ते मी तुम्हाला दाखवणार आहे. माझ्या पद्धतीनं तुम्ही ते वस्त्र बघून घ्या. तुम्हाला जर पद्धत आवडली तुम्ही त्या पद्धतीने शिवून बघा. तर चला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे पैठणीचा काठ घेतलेला आहे. हे बघा, नवीन आहे, एकदम कोरा आहे. मला ते घरात होतं अवेलेबल, तुम्हाला नसेल तुम्ही विकत घेऊन या किंवा खणाचं ब्लाऊज हे खूप सुंदर दिसतं ते शिवून बघा. तुम्हाला मी माझी पद्धत दाखवते. सुरुवातीला हा भाग आपण दुमतून घेतला, असा अर्धा इंच आतमध्ये दुमतला आहे. त्यावरती अशी थोडीशी शिलाई मारून घ्यायची. आणि मग परत अर्धा इंचाची अशी एक प्लीट घ्यायची. हे अर्धा इंचाची बरोबर प्लीट आपण घेतलेली आहे. परत ती सिक्युअर करून घ्यायची, त्यामध्ये सुई खोचून ठेवायची आणि दुसरी प्लेट घ्यायची. बरोबर समान अंतरावर दुसरी प्लेट पाहिजे. आता आपण हा बॉक्स तयार करून घेतलेला आहे. आता त्याला आपल्याला राऊंड शेप द्यायचा आहे. तर त्यासाठी मी आपल्याला इथे सहा इंचाची मार्किंग करून घेते इथे एका कॉर्नरला, आणि त्यानंतर तुम्ही परत इथे सहा इंचाची मार्किंग करून घ्यायची व हे तर सहा इंचच आहे. त्यानंतर आपण याला राऊंड शेप करून घेऊया. हा राऊंड शेप तयार झालेला आहे. इथून आपण एक अंदाजे घेऊ शकतो, जरी तुम्हाला मोजून घ्यायचं असेल तर तुम्ही दीड इंचही मोजून घ्या. आता आपण याला कापून घेऊयात. आणि त्यानंतर आपण इथूनही त्याला असं गोलाकारमध्ये कट करून घेऊया. तर अशा प्रकारे हा तुकडा मी इथे ठेवून घेतलेला आहे आणि त्यावरती हा तुकडा आपण या प्रकारे ठेवून घ्यायचा आणि त्याला शिलाई मारत जायचं. सरळ भागच ठेवलेला आहे मी असं या कोपऱ्यापासून या कोपऱ्यापर्यंत. हे बघा, हा असा हा इथे ठेवून घेतलेला आहे. असं दोन्ही हलक्या हाताने असं धरले. अशा प्रकारे हा तुकडा मी इथे करून घेणार आहे, लावून घेणार आहे. हा पिसाचा आहे, मी फोल्ड करून तो शिवून घेतला होता. हा कपडा बरोबर आपण इथून घ्यायचा आणि त्याचं शिवून टाकायचं. बरोबर मध्ये सगळं हा तुकडा आपण जॉईन करून घ्यायचा. तुम्ही इथे एखादी लेस लावली तर खूपच छान दिसेल. माझ्याकडे सध्या लेस अवेलेबल नव्हती, पण जेव्हा अवेलेबल होती तेव्हा मी ती लावून गेली. आता यामध्ये आपण हा जो एक्स्ट्राचा कापड आहे तो कट करून घेणार आहोत आणि याला आता प्लेन असा एक इंच कापड आहे हा, थोडंसं बाहेर सोडून, हे बघा, थोडंसं बाहेर सोडून आपण शिलाई मारून घेऊ. यामध्ये खालचा अस्तर हे बरोबर आलं पाहिजे.
त्यानंतर हा जो तुकडा आहे त्याला आपण आतल्या साईडला घेऊन अशा प्रकारे दुमतवून शिलाई मारणार आहोत. हा जो कपडा आहे त्याला आपण हा आहे याला आपण उलटा ठेवून घ्यायचं आणि हा जो आहे त्याला असं दुमतवून ह्या बोटाने एकदम छान अशी फिनिशिंग येते. तुम्ही पाहू शकता इथून पूर्ण सिक्युअर झालेला आहे. आपण थोडीशी प्रेस मारून घेतली ना हा एकदम छान होतो. आता मागच्या बाजूला बंद बांधण्यासाठी आपण छोटीशी पट्टी तयार करून घेऊया. एखादी लेस असेल तुमच्याकडे तर उत्तम.
असं बरोबर मध्ये साधून म्हणजे हे बघा, पण ही पट्टी लावून घ्यायची. अशा प्रकारे हा आपण बांधता येईल. तर रेडी आहे आपला गुरुवारी महालक्ष्मीचं वस्त्र. तर मैत्रिणींनो, कसं वाटलं तुम्हाला हे महालक्ष्मी वस्त्र? आपण आपल्या हाताने शिवल्याचा एक वेगळाच आनंद असतो, त्यामुळे तुम्ही प्रत्येकजणी शिवून पहा आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. भेटूया अशा नवीन एका पुन्हा एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंतसाठी बाय.